पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
बघा, आपण सैतानाचे फार लाड करता कामा नयेत, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा मूर्खपणाही करून चालणार नाही, कारण कारण तो धादांत जिवंत आहे या पृथ्वीग्रहावर आणि तुम्हाला ज्या समस्या आहेत त्याचा करता धरता तोच आहे. <laughs> आपण स्वतःला हलवून ताजतवानं करायला हवं हे समजण्यासाठी की आपण त्याच्यावर आपण त्याच्यावर वर्चस्व गाजवू शकतो आणि आपल्याला ते वर्चस्व वापरून रोज त्याची तालीम करायला हवी. पण त्याहून महत्वाचं आपण हे समजून घ्यायला हवं की शत्रूच्या योजना काय आहेत, कारण तो धोकादायक धोकादायक आहे. बऱ्याचदा तो त्याचं काम करतो आणि बाकी बाकी सगळ्यांना त्याचा दोष लागतो आणि खरंच कुणाला ठाऊक नाही की तो कोण होता. आणि म्हणूनच कधीतरी आपल्याला फक्त जरा मागे जाऊन अभ्यास करावा लागतो. मला वाटतं तुम्ही कदाचित अति अभ्यास कराल आध्यात्मिक प्रगतीचा, राक्षस आणि सैतानांचा, पण तितकंच चुकीचं ठरेल जर तुम्ही त्याला दुर्लक्षित केलं आणि हे लक्षात नाही घेतलं की आपण त्याला तसंच राहू दिलं तर तो समस्याच आहे. दुसरे करिंथ दोन दहा, ज्या कुणाला तुम्ही एखाद्या गोष्टीची क्षमा करीता त्याला त्या बाबतीत मीही क्षमा करीतो, कारण मी क्षमा केली असली तर ज्या कशाची क्षमा केली ती तुम्हाकरिता ख्रिस्ता समक्ष केली आहे. आणि तो म्हणतो अशा हेतूने की आपल्यावर सैतानाचे वर्चस्व होऊ नये. सैतानाचे वर्चस्व, त्याचे विचार आपल्याला कळत नाहीत असे नाही. अज्ञानामुळे, अपूर्ण माहितीमुळे, ज्ञान नसल्यामुळे अविश्वसनीय समस्या आपल्यासमोर येतात. आणि जरी प्रेषित पौलाच्या संदर्भात आपण असं म्हटलं की त्याने देवाची मर्जी मिळवली अज्ञानी आणि अपूर्ण माहिती असताना, तरी त्याचा अर्थ असा नाही की आपण चुकून आपल्या शत्रूसाठी दरवाजे उघडून त्याला आपल्या आयुष्यात बोलावणं देऊन आयुष्यात कहर आणू शकत नाही. मी चर्चमध्ये होते खूप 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 वर्षांपूर्वी. मला हेही समजायच्या आधी की खरं तर सैतान ही खरी समस्या आहे. मला वाटायचं सैतान हे चित्रपटातलं पात्र आहे, लाल सूट घातलेला, मोठ्या दातांचा, लाल शेपूटवाला, एवढंच मला सैतानाबद्दल माहीत होतं. आणि मला काहीच कल्पना नव्हती की तो मला किती संकटात टाकतोय. मला कल्पना नव्हती मी कुठला दरवाजा उघडतीये जेव्हा मी लोकांवर चिडचिड करते, जे मी बऱ्याच वेळा करायचे. मी सांगू शकते, आपल्याकडे खूपसे क्रोधित ख्रिस्ती आहेत. खरंच क्रोध ही खरंच एक मोठी मोठी समस्या आहे आपल्या समोरची. रोज उठून अनेक संधी येतील तुम्ही क्रोधित व्हायच्या, पण त्या घ्यायची तुम्ही गरज नाहीये. प्रेषित पौल म्हणतो आपल्यावर सैतानाचे वर्चस्व होऊ नये. अक्षमाशीलता, कटुता, नैराश्य यामुळे ज्याने तुम्हाला दुखावलं त्याला तुम्ही दुखवत नाही, तर तुम्ही स्वतःलाच दुखवता आणि सैतानासाठी दरवाजे उघडे ठेवता. जेव्हा देव तुम्हाला क्षमा करायला सांगतो तेव्हा ते तुमच्या भल्यासाठीच असतं. आपण लक्षात घ्यायला हवं की सैतान लबाड आहे आणि आपण ते दरवाजे बंदच ठेवायला हवेत. पहिलं पेत्र अध्याय पाच वचन आठ. पहिली काही वचनं त्याचा पाया इथे मिळतो. सावध असा जागे रहा पूर्ण वेळ, सावध असा जागे रहा, सावध असा जागे रहा पूर्ण वेळ, पूर्ण वेळ. फक्त रविवारी सकाळी नाही, कधीतरी एकदाच नाही, पूर्ण वेळ. तुमचा शत्रू सैतान गर्जणाऱ्या सिंहासारखा कुणाला गिळावे हे शोधत फिरतो, कुणाला गिळावे हे शोधत फिरतो. तो एखाद्या गर्जणाऱ्या सिंहासारखा फिरतो, पण येशू हा सिंह आहे यहुद्यांचा, यहुद्यांचा. आमेन. देव सतत आपल्या बरोबर आहे. आपण सैतानाच्या कारस्थानांपासून आणि मनसुब्यांपासून सावध राहायला हवं. आपण त्याचा स्वभाव ओळखायला हवा. एक सांगू, आपण देवाच्या स्वभावाचा अभ्यास करतो. मी देवाच्या स्वभावाचा अभ्यास केला आणि देवाकडून ऐकायचं असेल तर सैतानाचा स्वभाव ओळखायला हवा आणि देवाचा स्वभाव ओळखणं हाही मार्ग आहे. म्हणजे आता तुम्हाला कळलंय, जेव्हा तुम्ही काही ऐकता, तुम्हाला काही वाटतं, काहीतरी जाणवतं, तेव्हा हे जे वाटणं जाणवणं आहे ते देवाकडून आहे की नाही. मला नाही वाटत आपण देवाचं ऐकू शकू जर आपण यशस्वीरित्या देवाचा स्वभाव आणि शत्रूचा स्वभाव ओळखू शकलो नाही तर. चार गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत मला या आठवड्याअखेर, ज्या सैतानाची कटकारस्थानं आहेत आणि या त्या गोष्टी आहेत ज्या त्याच्या स्वभावाबद्दल आहेत, चारित्र्याबद्दल आहेत, ज्याबद्दल आपण जागरूक असायला हवं. एक म्हणजे सैतान खोटारडा आहे, सैतान धोकेबाज आहे. दुसरं म्हणजे तो विध्वंसक विध्वंसक आहे. त्याला आपल्या आयुष्याचा पूर्णतः नाश करायचा आहे, सगळ्या चांगल्या गोष्टींचा. आणि तो आहे नियंत्रक आणि आणि लबाडही. त्याला तुमचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचंय. त्याला तुम्ही स्वतंत्र नको आहात कुठल्याही क्षेत्रात. आणि त्याला तुम्हाला दोषी भावना द्यायची आहे सतत. आता बघा, आपण जर या चार गोष्टींबद्दल शिकलो तर आपल्याला खूप महत्वाची अशी माहिती मिळणार आहे जी आपल्याला वाचवणार आहे. आपण आपल्या शत्रूपासून धोका खाणार नाही आहोत. आणि म्हणूनच पित्या, आम्ही या वचनासाठी तुझे आभारी आहोत. आणि सैतानाला आवडत नाही जेव्हा आम्ही त्याच्याबद्दल बोलतो, त्याला उघडं करतो. आम्ही आधीच यशासाठी तुझे आभार मानलेले आहेत आणि त्याचा जो काही वाईट प्लान आमच्यासाठी आहे त्याचा उपयोग होणार नाही. आम्ही एकाग्रचित्त होणार आहोत आणि या जागी इथे शांती मिळवणार आहोत. आणि मी तुझे आभार मानते की सैतान लोकांच्या आयुष्यातून निघून जाणार आणि त्यांचे डोळे उघडणार आहेत आणि त्यांचं आयुष्य वेगळं असणार आहे येशूच्या नावाने. आमेन. आता कोणत्याही नावाने तुम्ही त्याला संबोधलं असेल, दुष्ट सैतान, धोकेबाज, फसवणारा, लबाडी करणारा, खोटारडा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तो एकाच उद्देशाने एकाच उद्देशाने येतो, चोरी करायला, घात करायला आणि नाश करायला. योहान दहा दहा. तुम्ही नेहमीच हे वचन माझ्या तोंडून ऐकता, मला आवडतं. खरं तर आपल्या टीव्ही प्रोग्रामचं नाव सुद्धा याच वचनावर आधारित आहे, कारण हा हा खरं तर माझाच अनुभव आहे. चोर येतो तो केवळ चोरी, घात आणि नाश करावयास. पण येशू म्हणाला, मी आलो आहे. मी इतकी खुश आहे याबद्दल, खरंच. मी आलो आहे त्यांना जीवनप्राप्ती व्हावी आणि ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे, म्हणून आलो आहे. सैतानाला जे जमेल ते घेऊन जायचंय, पण देवाला जे जमेल ते जोडायचंय. जमेल ते. सैतानाला आपल्याला कंगाल बनवायचंय, पण देवाला आपल्याला इतकं द्यायचंय की आपल्या आयुष्यात ते ओथंबून वाहील आणि त्याचे शिंतोडे आपल्या आजूबाजूच्या लोकांवरही उडतील. आमीन. येशू फक्त यासाठी नाही आला की आपल्याला आयुष्य मिळावं, तर ते आयुष्य आपण आनंदाने उपभोगावं. एक सांगू, सैतानाला तुम्ही कसलाही आस्वाद घ्यायला नको आहे. त्याला तुम्ही स्वतःवर प्रेम करायला नको आहे. मी माझ्या आयुष्यातली बरीच वर्ष स्वतःच्या विरोधात घालवली, स्वतःची निंदा करण्यात, स्वतःच्या व्यक्तिमत्वाची, आवाजाची, याची निंदा, त्याची निंदा. आणि एक सांगू, मी आता स्वतःवर खूप प्रेम करते आणि सैतान वेडा होतो जेव्हा मी स्वतःवर प्रेम करताना दिसते तेव्हा. आमेन. मला स्वतःचा सगळा वेडेपणा आवडतो, मूर्खपणा आवडतो, माझ्यातल्या सगळ्या विचित्र गोष्टी आवडतात मला. बघा, सैतान वेडा होतो जेव्हा तुमचं तुमच्याशी नातं चांगलं असतं. एक सांगू, तो का वेडा होतो? कारण जर तुमचं स्वतःशी नातं चांगलं असेल तर तुम्ही इतरांवरही प्रेम कराल.
पण जे तुमच्याकडे नाहीच ते तुम्ही देणार तरी कसं? जर तुम्ही स्वतःलाच आवडत नसाल तर तुम्हाला दुसरेही आवडणार नाहीत. आपण वेळ घ्यायला हवा हा विचार करायला की सैतान किती क्रूर आहे आणि तो समस्त वाईटाचा जनक आहे. सर्वच जे काही जगात वाईट चाललंय त्या सगळ्याचा. बघा ना, बातम्या सुद्धा कुणालाही निराश करू शकतात. म्हणजे खून, बलात्कार, चोऱ्या आणि लालचीपणा. म्हणजे एकूण संदेश हाच की तुम्ही कुणावरही विश्वास ठेवू शकत नाही. सगळेच कुटील आहेत, सगळेच भ्रष्टाचारी आहेत आणि आणि सैतानच या सगळ्याचा जनक आहे. म्हणजे असं नाही की जे लोक वाईट कामं करतायत त्यांच्यावर काहीच जबाबदारी नाहीये, पण जेव्हा ते लालची होतात तेव्हा ज्ञानाच्या आविर्भावामुळे त्यांना कळत नाही की हे सगळं सैतानाकडूनच आहे. त्यांना असं वाटतं त्यांना जितका जास्त पैसा मिळेल ते तितके आनंदी होतील आणि हे त्यांना माहीत नसतं ते जितके चुकीचे मार्ग अवलंबतील तितके ते दुःखी होणार आहेत. खरंच एक सांगू का, हे सगळं दुष्टचक्र चालू असताना देव इतका चांगला आहे, इतका मोठा आहे, इतका सामर्थ्यवान आहे, शत्रूपेक्षाही मोठा. मग का असं वाटतं, का वाटतं असं की सध्या तरी शत्रू सैतानच जिंकतोय? आपण सगळ्यांनीच पुस्तकाचा शेवट वाचलाय, त्यामुळे आपल्याला माहिती आहे असं काही नाहीये. पण एक तर लोक निष्क्रिय आहेत, बऱ्याच अंशी लोक निष्क्रिय आहेत. आणि जर तुम्ही सक्रियरित्या देवाची निवड केली आणि देवाच्या मार्गांची निवड केली तर प्रत्येक व्यक्ती जी हे करते ती त्या अंधकारातली छोटीशी ज्योत आहे. आणि हे तुम्ही समजून घ्यायला हवं की बघा, बरेच लोक जे स्वतःला ख्रिस्त म्हणवतात ते दुसऱ्याला कधी मदतच करत नाहीत. आपल्या कॅरिस्मॅटिक चर्चमधली कितीतरी कितीतरी शिकवण गेली तीस वर्ष फक्त श्रद्धा आणि वचनापुरतीच राहिलीये की माझ्या श्रद्धेने मला सगळं काही कसं मिळेल, मला माझी सफलता कशी मिळेल, कशी मिळेल, कसं मिळेल, कसं मिळेल. आमच्या मिनिस्ट्रीत सुद्धा मला माझी मिनिस्ट्री कशी वाढवता येईल, मला, मी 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 मी. देवाने आपल्याला विश्वास दिलाय, तो फक्त काय हवंय हे मागण्यातच खर्च घालू नका. देवाला आपल्या आयुष्यावर काम करायचंय, त्याला आपल्याला बरं करायचंय, परिपूर्ण करायचंय, पण आपल्याला जे गवसलंय ते इतरांमध्ये आपण वाटायलाही शिकायला हवं, हेच त्याला हवंय. आणि म्हणूनच ख्रिस्ती सुद्धा आपली ज्योत प्रभावीरित्या प्रकाशमान होऊ देत नाहीयेत आणि याचं कारण समजुतीचा अभाव आहे. आणि म्हणूनच आयुष्य खरं तर बघा, तुम्ही स्वार्थी होऊन आनंदी होऊ शकत नाही.
मी काय म्हणते ते नीट ऐका. तुम्ही स्वार्थी असाल आणि आनंदीही असाल असं शक्य नाही. आणि जर तुम्ही दुःखी असाल तर त्याचा दोष आपल्या नवऱ्याला देणं सोडा, मुलांनाही देऊ नका, कमी मिळकतीला देऊ नका, याला त्याला कुणालाही देऊ नका, तुमच्या भूतकाळाला. कदाचित तुम्ही स्वतःला विचारा, मी दुसऱ्यांना मदत करतेय का? आणि आश्चर्य वाटेल, तुम्ही सुखी व्हाल जर तुम्ही स्वतःवर अतिप्रेम करणं थांबवलं तर. चला आता अधूनमधून खरंही बोलायला हवंच आपण. जर आज अशी बरीच माणसं असती जी योग्य पद्धतीने ख्रिस्ती आयुष्य जगतायत, प्रेमाने चालतायत, तर आज हा हा जो गोंधळ आपल्या आयुष्याचा झालाय तो नसता कदाचित. आपलं असं झालंय की आपण निष्क्रिय आहोत आणि आपण अपेक्षा करतो देव काही करेल, अपेक्षा करतो सरकार काही करेल, आपण आपण अपेक्षा करतो अपेक्षा करतो आणि मग समजत नाही की का कोणी काही करत नाही. आणि एक सांगू, आपल्याला हवंय त्यांनी त्यांनी काहीतरी करायला हवं, पण एक सांगू का, ते म्हणजे आपण आहोत. ते कोण आहेत? ते आपण आहोत. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण आपलं काम नीट पार पाडायला हवं. बायबल म्हणतं तुम्ही सैतानाला हाकलू शकता आणि तो परत येईल आणि त्याला दिसलं की तो राहत होता ते घर आता झाडलंय, स्वच्छ आहे, रिकामं आहे, तर तो परत राहायला येईल, आणखी सात जणांना घेऊन येईल. हा संदेश आहे की निष्क्रिय होऊ नका, तर सक्रिय राहायला शिका. बघा, जर आपण देवावर विश्वास विश्वास ठेवला आणि आपल्या आतली ज्योत पेटवली तर आपण अंधकार हा कधीही पाहणार नाही जो आत्ताच्या जगात दिसतोय. पण जेव्हा लोक काहीच करत नाही तेव्हा सैतान सक्रिय होतो. कळलं का तुम्हाला? सैतानाला वर्चस्व मिळतंय कारण विश्वासणारे पुरेसे सक्रिय नाहीयेत. एखाद्या रविवारी पंचेचाळीस मिनिटं जाऊन पवित्र आसनावर बसणं हे नक्कीच पुरेसं नाहीये, हे लक्षात घ्या. फक्त चर्चला जाऊन आपल्या सगळ्या समस्या सुटणार नाहीयेत आणि जगातल्याही नाहीत. आपण हे चर्चमधून बाहेर काढून रस्त्यावर आणायला हवं आणि बाजारात न्यायला हवं, आपल्या शाळांमध्ये न्यायला हवं, सरकारमध्ये न्यायला हवं, नोकऱ्यांमध्ये न्यायला हवं, व्यावहारिक जीवनात. आणि आशा आहे माझ्या पुढच्या आयुष्यात आणि माझ्या सेवा कार्यातही अशी सगळी वचनं शिकवण्याचा हा बहुमान मला मिळेल. येशू म्हणाला, मी एक नवीन आज्ञा तुम्हाला देतोय, तुम्ही एकमेकांवर तेवढंच प्रेम करा जेवढं मी तुमच्यावर केलंय. याचा अर्थ समजून घ्या, हे फक्त बोलणं नाहीये, हे फक्त वचन नाहीये, तर हे म्हणजे प्रत्यक्षात अंधारात जाऊन ज्योत पेटवण्यासारखं आहे. आणि एक सांगू का, प्रकाश आल्यावर अंधकाराला जावंच लागतं.
आता हे स्पष्ट होण्यासाठी मी काय म्हणते, तुम्ही एक वचन वचन बघा जरा. दोन खरं तर हग्गाईच्या पुस्तकात अध्याय दोन वचन बारा आणि तेरा. आता आपण हे स्क्रीनवरही दाखवणार आहोत. हग्गय अध्याय दोन वचन बारा आणि तेरा. या वचनांमधून आपण खूप काही शिकू शकतो आणि खरंच ते एक फारच मोठा सिद्धांत आपल्याला शिकवतात. एक प्रश्न विचारला गेला होता एका मांसाबद्दल ज्याला बळी देऊन देवाला अर्पण केलं गेलं आणि एका दुसऱ्या मांसाबद्दल जे मूर्तीला अर्पण केलं गेलं. आणि त्याबद्दल असं म्हटलंय की कोणी समर्पित मांस आपल्या वस्त्रांच्या पदरात घेऊन जात असता त्याच्या पदराच्या भाकरीला, कालवणाला, द्राक्षारसाला, तेलाला किंवा इतर कोणत्याही अन्नाला स्पर्श झाला तर ते पवित्र होईल काय? ते पवित्र होईल काय? तेव्हा तेव्हा याजकांनी नाही असे उत्तर दिले. तेव्हा याजकांनी नाही. आता हे नीट समजून घ्या, पवित्रता संसर्गजन्य नाहीये. बघा, ते फक्त यासाठी यासाठी पवित्र बनत नाहीत की ते काहीतरी पवित्र बाळगतायत म्हणून. ती एक वैयक्तिक निवड वैयक्तिक निवड आहे. आता तुम्ही हे समजून घ्या, तुम्ही रोग पकडू शकता पण स्वास्थ्य नाही. आमेन. पवित्रतेची निवड करावी लागते, पण अपवित्रता अनियंत्रित धावत असते. जर लोकांनी सक्रियरित्या चांगल्या निवडी केल्या नाहीत, बघा हे सगळंच प्रेमाबद्दल, आत्म्याच्या फळाबद्दल, धैर्याबद्दल, तुम्हाला हे हेतुपूर्वकच करावं लागेल. ती भावना नाहीये, इच्छा आहे ती. आणि हीच तर समस्या आहे की ख्रिस्ती निष्क्रिय झाले आहेत. सैतान कपटी आहे, नियंत्रक आहे आणि आपल्याला सगळं काही करावंसं वाटतं. येत्या वर्षात माझा मुख्य भर याच गोष्टीवर असणार आहे की आपण आपण आपल्या भावनांवर अतिविश्वास ठेवणं बंद करायला हवं. ती स्वेच्छा आहे. आपण जे बरोबर आहे त्याबद्दल इच्छा करतो. आपण प्रेम द्यायचं निश्चित करतो. आपण निश्चित करतो की आपण अंधकारातून बाहेर येणार आहोत आणि आपल्या आतली ज्योत पेटवणार आहोत, काहीही झालं तरी. आता वचनाच्या दुसऱ्या भागाकडे वळूया.
मग हाग्गय म्हणाला, प्रेताचा स्पर्श झाल्यामुळे कोणी अशुद्ध झालेला यापैकी कशासही शिवला तर तर तो अशुद्ध होईल ना. तेव्हा याजकांनी होईल असे उत्तर दिले, तेव्हा याजकांनी होईल असे उत्तर दिले, होईल असे उत्तर दिले याजकांनी. आता हे कसं काम करतं हे सोप्या भाषेत सांगते. सैतानाचा प्रवेश तेव्हा होतो जेव्हा तुम्ही नुसतंच उभं राहून काहीच करत नाही. बघा, जगात तुम्ही जाल तिथे जाल तिथे क्रूरता आहे. जग इतक्या इतक्या वाईट गोष्टींनी भरलेलं आहे आणि जर तुम्ही मनापासून ठरवून योग्य निवडी केल्या नाहीत आणि आपल्यातली ज्योत पेटवली नाहीत तर तुम्ही त्यांच्यासारखेच बनाल. आणि खेदाची बाब ही की ते इतकं अचानक आणि पटकन होईल की तुमच्या लक्षातही येणार नाही ते. मला वाटतं आपण इतक्या तडजोडी केल्यात आपल्या आपल्या ख्रिस्ती प्रवासात की लोकांना काय चांगलं आणि काय वाईट यातलाही फरक कळत नाही. वाईट ते चांगलं झालंय, चांगलं ते वाईट ठरतंय. आणि त्याहून वाईट आहे की लोक सतत बहाणे बनवत असतात त्या क्षुद्र गोष्टी करण्यासाठी ज्या देव त्याच्या वचनात निंदनीय मानतो. आणि आपल्याकडे आपल्या संदेष्ट्यांकडून योग्य ते संदेश आलेत. लोकांना प्रोत्साहन देणं खूप छान आहे. खूप छान वाटतं त्यांना हे सांगणं की देवाला ते यशस्वी आणि समृद्ध व्हायला हवे, देवाला त्यांना बरं करायचंय, आशीर्वादित करायचंय. आमेन. माझा या सगळ्यावर विश्वास आहे आणि प्रोत्साहित व्हायला आपण हे ऐकलं पाहिजे. प्रत्येक वेळी चर्चला जातेवेळी मार खाऊ नका, पण आपण हेही सांगायला हवं की देव देव आहे आणि त्याची आपल्याला आदरयुक्त भीती वाटायला हवी आणि तो जे मानतो ते म्हणतो. आणि आपण योग्य काय ते माहीत असूनही अयोग्य निवडण्याचा मूर्खपणा करून रक्षणाची अपेक्षा करू शकत नाही. आमेन. मग आता आपण निवडी करणं सुरू करायला हवं. आणि एक सांगू का, कृपया ऐका, इतर कुणीतरी योग्य निवड करावी म्हणून थांबू नका. कधी असं म्हणू नका की का पण मी एकटाच का करू, का पण तुम्ही एकटे एकटे का नाही, का तुम्ही का नाही धर्माची क्रांती करत आणि स्वतः उभे का नाही राहत तुम्ही, आणि का नाही तुम्ही स्वतः योग्य त्या निवडी करत आणि योग्य त्या गोष्टी करत. आणि तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की तुम्ही खरंच चांगले नेते असाल. लोक चांगल्याचा, योग्य त्याचा, पूर्णत्वाचा पाठलाग करण्यासाठी उत्सुक आहेत. ते थांबलेत की आपण उठू आणि आपली जागा घेऊ. मी कंटाळलेय त्या अविश्वासणाऱ्यांना जे ख्रिस्तींची खिल्ली उडवतात. पण काही अर्थी मी त्यांना दोष देत नाही, कारण आपल्याला जास्त काही हवंय एका बंपर स्टिकरपेक्षा, स्फटिकाच्या क्रॉसपेक्षा, मोठ्या बायबलपेक्षा आणि एका टेप रेकॉर्डरपेक्षा.
आमेन. आणि मी या जगात जाऊन निष्क्रिय होऊन प्रत्येक उपलब्ध वाईट रोग घेणार नाहीये. नक्कीच मी आक्रमकरित्या बाहेर जाणार आहे आणि माझ्याकडे जे आहे त्याने मी लोकांना संचार करणार आहे आणि मी हे हेतुपूर्वक करणार आहे. आमेन. म्हणजे असं की प्रत्येक वेळा तुम्ही उठता आणि स्वतःसाठी जगतच नाही. हे काही फार छान वाटत नाहीये. सांगा, तुम्ही जे करताय ते करताना तुम्हाला मजा येते का? एक सांगू, आपण सैतानाबद्दल सतर्क राहायला हवं, पण त्याच्याकडे अतिलक्षही द्यायची गरज नाही. बघा, निष्क्रियता ही सैतानाची सगळ्यात मोठी रणनीती आहे. तो आपल्या इच्छेविरुद्ध येतो आणि आपण भावनांवर खूप अवलंबून असतो. आपण त्याच्यावर अधिक बोलणार आहोत. योहान आठ चव्वेचाळीस म्हणतं, कारण सैतानामध्ये सत्य नाही, तो खोटे बोलतो. तेव्हा तो स्वतःचे बोलतो, कारण तो तो लबाड आणि लबाडीचा बाप आहे. तो खोटे बोलतो तेव्हा तो स्वतःचे बोलतो, कारण तो लबाड आणि लबाडीचा बाप आहे. आश्चर्य आहे की तुम्ही एखाद्या खोट्यावर विश्वास ठेवता जे अजिबात सत्य नसतं, तरीही तुम्ही त्यावर विश्वास ठेवता. ते तुमचं सत्य बनतं, ती तुमची वास्तविकता बनते. कारण बायबल म्हणतं तुमच्यावर आहे की तुम्ही कशावर विश्वास ठेवणार आहात. आणि जो मनुष्य ज्यावर विश्वास ठेवतो तो तसा असतो, तो तसा बनतो. मला जितकं प्रेम माहीत होतं तितकं मी देवावर प्रेम केलं, पण मला हे शिकवलं गेलं नाही की हे सगळं समजण्यासाठी मी शिकायला हवं, ते गरजेचं होतं. उदाहरणार्थ, जसं मी आधी म्हटलंय, मी चर्चमध्ये जायचं, मला माहीत नव्हतं सैतान एक समस्या आहे. खरंच माहीत नव्हतं ती समस्या आहे. म्हणजे मी त्याला बायबलमध्ये पाहिलं आणि मला मला माहिती आहे त्याचे येशूबरोबर वादविवाद होते, पण मला माहीत नव्हतं तो माझ्या आयुष्यातही एक समस्या आहे. हे खरंच खूप वाईट होतं की तुम्ही चर्चमध्ये जाताय आणि तुम्हाला हेही माहीत नाही की सैतान तुमच्या आयुष्यात घुसू पाहतोय आणि तुम्हाला अपमानित करण्याची प्रत्येक संधी तो शोधतोय. प्रत्येक संधी जेव्हा तुम्हाला अक्षमाशील व्हायचंय, प्रत्येक संधी जेव्हा तुमची कुणी खिल्ली उडवतोय, संकटात टाकतंय, नाकारतंय, सोडून देतंय, तो त्याचा करता करविताय. ही माझ्यासाठी एका बदलाची सुरुवात होती. आणि खरं तर मी एक पुस्तक वाचलं, मला माहीत नाही ते आता मिळतं की नाही, नाव होतं Satan is alive and well on planet Earth. आणि ते खरंच अगदी वाव होतं. मला हे समजलं की माझ्या आयुष्यातली प्रत्येक समस्या यामुळे नव्हती की काय करणार, आयुष्य हे असंच असतं, स्वर्ग गाठण्यासाठी आटापिटा करावाच लागतो, प्रत्येक रविवारी चर्चमध्ये जायचं आणि त्याच त्या कंटाळवाण्या रुटीनमध्ये गोल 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 फिरायचं. चला, येशू पुन्हा येईपर्यंत आशा आहे मी हे करू शकेन. आता कशी आहेस जॉयस? काही बरी नाहीये.
<laughs> जेव्हा मी खरं काय ते शिकायला लागले, हो, मला गेलेल्या सगळ्या वर्षांचा राग यायला लागला. वाह, खूपच दयनीय आहे. लोक फक्त चर्चमध्ये जातात दर आठवड्याला, दर आठवड्याला आणि रीतिपुस्तकांशिवाय काहीही ऐकत नाहीत. म्हणजे ते ऐकलंच पाहिजे, आपल्याला त्याची गरज आहे. पण बघा, आपण आपण ज्यावर विश्वास ठेवतो ते का आहे जाणून घेणं गरजेचं आहे. ते बरोबर असायला हवं. पण कसं जगायचं हे आपण लोकांना शिकवायला हवं. आपण तिथे कसं पोहोचायचं आणि त्यांनी ते बनायला हवं जी देवाची मर्जी आहे आणि ते आयुष्य जगायला हवं जे जगावं म्हणून येशूने मरण पत्करलं. आणि एखाद्यासाठी हे पचवणं खूप कठीण आहे की येशूने त्यांच्यासाठी मरण पत्करलं आणि ते या भूतलावर असण्यात त्यांचं काहीही यश नाहीये. मला वाटतं हे दुःखदायक आहे. मला नाही वाटत की येशूने यासाठी मरण पत्करले की आपण कसंबसं जगावं तो परत येईपर्यंत. तो म्हणतो चोर येतो तो चोरी, घात आणि नाश करावयास, आणि मी तर त्यांना जीवनप्राप्ती व्हावी आणि ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे, म्हणून आलो आहे विपुलपणे. बघा, बऱ्याचदा आपण गोष्टींमध्ये फक्त अडकून राहतो ज्यामध्ये अडकून राहायची गरज नाही, कारण आपल्या लक्षात येत नाही की देवाने त्यासाठी आपल्याला सामर्थ्य आणि अधिकार दिलेत. लूक दहा एकोणीस म्हणतं, पहा मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडवण्याचा आणि शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही, तुम्हाला काही एक बाधणार नाही. बघा, जेव्हा आपण देवाच्या मार्गाने गोष्टी करण्याविषयी गंभीर होतो तेव्हा तो उत्तराद्वारे आपल्याला पाठिंबा देतो. जेव्हा आपण शत्रूच्या डावपेचांविरुद्ध अधिक सतर्क होतो तेव्हा शत्रू मागे फिरतो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.